तर कसं काय यवतमाळकर, ज्या व्हिडिओची तुम्हाला प्रतीक्षा होती शेवटी तो व्हिडिओ आलेला आहे, म्हणजे यवतमाळ नवरात्री 2025चं डेकोरेशन. खूप सारे लोक मला कमेंट करत होते, मेसेज करत होते की दादा नवरात्री डेकोरेशनचे व्हिडिओ आणा, नवरात्री डेकोरेशनचे व्हिडिओ आणा. तर शेवटी तो व्हिडिओ तुमच्यासाठी आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यवतमाळ नवरात्रीचे डेकोरेशन तर आता तुमच्यासाठी येतच आहे आणि बाकीचे पूर्ण व्हिडिओ सुद्धा येणार आहे. म्हणून या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
तर मित्र, yavatmal navratri decoration 2025च्या व्हिडिओची सुरुवात करूया शिवराय दुर्गा उत्सव मंडळ दर्डा नाक्यापासून. तुम्हाला माहीत आहे का, इथं यावर्षी उज्जैन के महाकालचं जे आहे ना, जे महाकाल मंदिर आहे त्याचं डेकोरेशन बनवणं चालू आहे. आता खूप साऱ्या लोकांना मला कमेंट करत होते ना, हे बघा आतमध्ये, इथे आतमध्ये जे आहे देवी अशी बसणार आहे आणि इकडे जे काही या प्रकारे जे आहे ना डेकोरेशनचं काम सुरू आहे. कोणत्याच मंडळाचं काम कंप्लीट झालेलं नाही आहे, फक्त त्यांचे लाकडाचे मांडव जे आहे बनवून झालेले आहे. आणि हेच कारण होतं की मी आत्तापर्यंत यूट्यूबवर डेकोरेशनचा व्हिडिओ टाकत नव्हतो. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर काही या प्रकारचं काम चालू आहे आणि हे जे तुम्हाला आतमध्ये दिसतं ना हे छोटासा बॉक्स, तर इथे जे आहे आई दुर्गा विराज होणार आहे. आता आपण आलेलो आहे मित्र हो राणा प्रताप गेटमध्ये, जिथे तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं डेकोरेशन आहे. आणि इथं सुद्धा जे डेकोरेशन आहे कोणतं तिरुपती बालाजीचं जे आहे इथं डेकोरेशन राहणार आहे. बालाजी मंदिराचा देखावा इथं बनवत आहे आणि इथं सुद्धा डेकोरेशनचं काम चालू आहे. हेच कारण होतं का मी डेकोरेशनचे व्हिडिओ नव्हतं टाकत, कारण आता फक्त लाकडाचे जे आहे डेकोरेशनला शेप देणं चालू आहे आणि ज्याच्यावरून तुम्हाला बाहेरून काही समजणार नाही. तरी पण आता एवढ्या लोकांचे कमेंट्स येत होते, खूप साऱ्या लोकांनी मला Instagramवर सुद्धा मेसेज केले, म्हणून मग मी डिसाईड केलं की तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊनच यावं म्हणून. तर हा भाग एक आहे, तुम्हाला आतमध्ये दिसत असेल का या प्रकारचं इथं का चालू आहे, बाहेरच्या साईडला सुद्धा ते दिसत आहे, म्हणजे पूर्ण डेकोरेशनचं बनवून आहे. आता हा डेकोरेशनचा पहिला पार्ट आहे, आणखी मी तुमच्यासाठी एक दुसरा पार्ट घेऊन येईन आजपासून कमीत कमी 5 ते 6 दिवसानंतर, जेव्हा हे डेकोरेशन तुम्हाला कंप्लीट दिसायला लागेल तेव्हा, ठीक आहे. तर त्यानंतर मित्रो आता आपण आलेलो आहे सुभाष क्रीडा उत्सव मंडळ, जे आपल्या यवतमाळमधील मोठ्या दुर्गोत्सव मंडळापैकी एक आहे आणि इथलं सुद्धा डेकोरेशनचं काम आता कुठं सुरू झालेलं आहे. हां, आतमधलं डेकोरेशन तर खूप सुंदर झालेलं आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल ते आहे ना भगवान श्रीराम यांची मूर्ती आहे आणि इथं जे आहे राम मंदिर बनत आहे आणि खूप सुंदर हे डेकोरेशन राहील, मी याची गॅरंटी देतो. कारण आतमध्ये जेव्हा मी गेलो होतो ना तर आतमध्ये ऑलमोस्ट काम म्हणजे असं कंप्लीट व्हायलासुद्धा आलं आहे असं म्हटलं तरी चालते, पडदा वगैरेचं काम, ठीक आहे. तर तुम्हाला दिसत असेल बाहेरच्या साईडला फक्त लाकडाचं जे आहे हे ढाचा बनवून तयार झालेला आहे आणि जसं दरवर्षी एंट्रन्स असते त्या साईडला यावर्षीसुद्धा आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी एंट्रन्स राहील आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं जे आहे डेकोरेशन, म्हणजे हे पडद्या वगैरेचं काम जे आहे सुरू झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसते हे आतमधून. आणि जेव्हा हे पूर्ण काम कंप्लीट होईल, याच्यावर लाईटिंग वगैरेचा इफेक्ट पडेल तेव्हा हे आणखी सुंदर दिसेल. मी पलीकडच्या साईडला सुद्धा तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. इथे राहणार आहे मित्रांनो राम मंदिर आणि हे डेकोरेशन म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल दरवर्षीचं डेकोरेशन A1 राहते आणि यावर्षीसुद्धा राहणार आहे.
ठीक आहे, तर काही या प्रकारे आतमधलं डेकोरेशन या मंडळाचं झालेलं आहे. आणि हो, जर तुम्ही या व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक नसेल केलं असेल तर आत्ताच्या आत्ताच लाईक करा, कारण माहीत आहे का, जेवढे तुम्ही लाईक करसाल तेवढा जास्त हा व्हिडिओ बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचवला जाईल आणि पोहोचल्या जाते आणि त्यांनासुद्धा आपल्या यवतमाळच्या नवरात्राबद्दल माहिती मिळते. तर हे बघा, काही ही या साईडला जे आहे ना देवी विराजमान होत असते, हे जे तुम्हाला छत दिसत आहे ना इथेच देवी वगैरे बसणार आहे. आणि हे बाहेरच्या साईडला सुद्धा तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं इकडे सुद्धा डेकोरेशन. तर यवतमाळकर, आता आपण आलेलो आहे एकविरा दुर्गा उत्सव मंडळाकडे. तुम्हाला दिसत असेल यांचं काहीच काम म्हणजे जे डेकोरेशनचं झालेलं नाही आहे आणि म्हणून मी इथे कोणाला विचारलं पण नाही की डेकोरेशन कोणत्या प्रकारचं राहील. हे बघा, तुम्हाला दिसत असेल नुकतंच इथं काम झालेलं आहे. ठीक आहे, म्हणून आपण आता आलो आहे जे आहे सिंधी कॅम्पची महाराणी असते तिथं. सिंधी कॅम्पमध्ये तर इथं गणपतींचं जे पंडाल होता तो जसाच्या तसाच बनून आहे. आता हा पंडाल जो आहे याला काढून नवीन जे आहे तिथे होईल, त्याच्यानंतर आपण सिंधी कॅम्पच्या महाराणीचा व्हिडिओ आणू. तर इथे राहणार आहे आपलीवाली लोकमान्य टिळक लोकमान्य दुर्गा उत्सव मंडळ, जे तुम्हाला माहीतच असेल, जे लोटस आर्टची मूर्ती इथे बसत असते आणि सगळ्यात व्हायरल असते दरवर्षीच ती मूर्ती. तर इथे सुद्धा काही या प्रकारचं झालेलं आहे. आणखी डेकोरेशन जे आहे तुम्हाला तर दिसणार पण नाही जोपर्यंत देवी बसत नाही. तर त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे शिवाजी ग्राउंडमध्ये. शिवाजी ग्राउंडमध्ये सुद्धा एक सुंदर मंदिराचंच राहणार आहे, बहुतेक केदारनाथचं मंदिर हे दिसत आहे. काही या प्रकारेच केदारनाथचं मंदिर बहुतेक इथं बनत असावं असं मला वाटते, कारण इथं जेव्हा मी व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा डेकोरेशनवाला कोणीच नव्हतं. पण इथं 99.99% गॅरंटी सांगतो का इथं जे आहे केदारनाथचंच मंदिर आहे, कारण हे बाहेरून दिसायला काही त्याच प्रकारे आहे. ठीक आहे, आता हे तुम्हाला दिसत असेल बाहेरून पूर्ण ढाचा जो आहे रेडी झालेला आहे, आतमधलं सुद्धा जे आहे डेकोरेशन अजून सुरू झालेलं नाही आहे आणि कमीत कमी याला आणखी 6 ते 7 दिवस लागेलच. म्हणून मित्र हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे संकटमोचनमध्ये आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे इथे सुद्धा डेकोरेशन दिसत असेल तुम्हाला. आणि हो, इथे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर कसं दिसणार ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण इथलं जे काका आहे आतमध्ये जे काम करत आहे हे काका यांनी मला जे आहे डेकोरेशन कसं म्हणजे झाल्यानंतर कसं राहील ते सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. तर आतमधलं सुद्धा म्हणजे या मंडळाचं सुद्धा फक्त डेकोरेशन झालेलं आहे. आणि हे बघा काही या प्रकारचं जे आहे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर दिसणार आहे संकटमोचनमधलं. तर हे डेकोरेशन होईल त्याचंसुद्धा तुमच्यासाठी एक नवीन अपडेट मी 6 ते 7 दिवसानंतर घेऊन येईन, डेकोरेशनचा पार्ट 2, ज्याच्यामध्ये तुम्हाला डेकोरेशन कंप्लीट झालेलं दिसेल. तर ह्या मित्र बंगाली दुर्गा उत्सव मंडळ जे चापमनवाडीमध्ये आहे आणि यांचंसुद्धा डेकोरेशन अजून सुरू झालेलं नाही आहे, फक्त काठीचा मांडव म्हणजे लाकडी मंडप इथं बनवून तयार आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे छोट्या गुजरीमध्ये आणि छोट्या गुजरीमधलं जे डेकोरेशन यावर्षी काफी युनिक राहणार आहे, कारण बाहेरच्या साईडला पूर्ण पिंक कलरचा राजस्थानी गुलाबी गेट दिसत आहे. इथं तुम्हाला कन्स्ट्रक्शनसुद्धा जे चालू आहे, डेकोरेशन चालू आहे ते दिसत असेल. आणि आतमध्ये जे डेकोरेशनवाले दादा होते त्यांच्यासोबत मी बोललो वगैरे, त्यांना सांगितलं का आतमध्ये जे जयपूर वगैरे जे आहे ना राजस्थान साईडचे जे हॉटेल वगैरे असते तर तिथले छोटे छोटे कन्सेप्ट त्यांनी उचललेले आहे आणि त्याच्या थ्रू एक डेकोरेशन राहणार आहे. म्हणून त्यांच्याकडे फोटो अवेलेबल नव्हता, नाही तर त्यांनी आपल्याला फोटो दाखवलाच असता. पण तुकड्यामध्ये जे आहे डेकोरेशन आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक फोटो नाही आहे. पण बाहेरच्या साईडला पूर्ण गुलाबी कलरचा असा एंट्रन्स म्हणजे असं गेट वगैरे राहणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि छोट्या गोजरीचं जे हे जे मंडळ आहे एकता दुर्गा उत्सव मंडळ, तर मित्रो यांचा मांडवसुद्धा यावर्षी मोठा आहे. मागच्या गेल्या वर्षापेक्षा म्हणजे गेल्या 2-3 वर्षापेक्षा तरी यावर्षीचा मांडव जे आहे थोडासा मला मोठा वाटला. सोबतच जर मित्र तुम्ही आणखी जर या व्हिडिओला लाईक नसेल केले तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, कारण आणखी नवरात्राचे व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही तेवढी आयडिया येणार नाही आहे डेकोरेशनची, पण ही खूप साऱ्या लोकांची मागणी होती का दादा डेकोरेशनचा व्हिडिओ आणा, म्हणून हा मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. पण 6 ते 7 दिवसानंतर जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुमच्यासाठी बेस्ट डेकोरेशन झालेलं जे व्हिडिओ मी आणेल, ठीक आहे. तर त्याच्यानंतर मित्रो आता आपण आलेलो आहे बालाजी चौकात. बालाजी दुर्गोत्सव मंडळ तुम्हाला दिसत असेल आणि इथे सुद्धा डेकोरेशनचं काम जे आहे सुरू आहे आणि खूप सुंदरसुद्धा इथंसुद्धा डेकोरेशन सुरू आहे. आता तुम्हाला माहीत आहे बालाजी दुर्गाउत्सव मंडळ आपल्या यवतमाळमधल्या मोठ्या दुर्गाउत्सव मंडळापैकी एक आहे आणि इथलंसुद्धा डेकोरेशन एक म्हणजे पूर्णतः झालेलं नाही आहे. जेव्हा याच्यावर मित्र डेकोरेशनवर कोणता कपडा वगैरे चढवणं होईल ना सुरू, तेव्हा जे आहे ना तुम्हाला जे डेकोरेशनची आयडिया येऊन जाईल. आता इथलेसुद्धा दादांनी मला सांगितलेलं आहे की डेकोरेशन झाल्याच्यानंतर कसं होईल ते तर मी तुम्हाला दाखवेलच. हे बघा, इथलं डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारचं हे डेकोरेशन तुम्हाला दिसणार आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, या दादांनी त्यांच्या मोबाईलमध्ये मला फोटोमध्ये दाखवलं आहे. तर इथे बघा काही या प्रकारचं डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत असेल या प्रकारचं डेकोरेशन बालाजी मंडळाचं राहणार आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे जय हिंद चौकात. तुम्हाला तर माहीतच असेल हे सुद्धा यवतमाळमधलं खूप मोठं मंडळ आहे आणि विसर्जन तर सगळ्यात बेस्ट असल्यापैकी एक असते या मंडळाचं. तर मित्रो इथं जे दादा आहे त्यांनी मला सांगितलं आहे की डेकोरेशन वगैरे कसं बनवणार आहे. त्यांनीसुद्धा मला फोटो दाखवला त्यांच्या मोबाईलमध्ये, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर. हे बघा काही या प्रकारे आपल्या जय हिंद चौकातले देवीचं डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे. आणि हो, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, thank you so much दादा, तुमचं नाव नाही माहीत पण डेकोरेशनचा फोटो दाखवल्याबद्दल. त्यानंतर आपण आलेलो आहे स्टेट बँक चौकामध्ये आणि स्टेट बँक चौकामधलं सुद्धा डेकोरेशन कंप्लीट झालेलं नाही आहे, ठीक आहे. तर मित्रो त्याच्यानंतर आपण आलेलो आहे भाजी मार्केटकडे. छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केट जे तुम्हाला माहीत असेल, मागच्या वर्षी इथं बैलगाडी जे चालवताना दुर्गादेवी होती तिथे, आणि इथलं सुद्धा डेकोरेशन काफी युनिक राहणार आहे. तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल काही या प्रकारचं डेकोरेशन इथे दिसणार आहे आणि जेव्हा डेकोरेशन पूर्ण होईल तेव्हा काही या प्रकारचं तुम्हाला डेकोरेशन जे आहे दिसणार आहे. तर यवतमाळकर का खूप युनिक असं हे डेकोरेशन यावर्षीच राहणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण आता तर डेकोरेशन पूर्ण झालेले नव्हते, पण जेव्हा पार्ट 2 आणेल मी आजपासून 4 ते 5 दिवसानंतर, तेव्हा ऑलमोस्ट सगळे डेकोरेशन 90 नाही 90 नाही पण 70% झालेले असेल, जे पाहिल्याबरोबर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसं काय आहे म्हणून. हा फक्त एक मिनी अपडेट होता तुमच्यासाठी यवतमाळ नवरात्री डेकोरेशनचा.